लाडकी बहीण योजना आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओ सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की असा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण यूट्यूबवर कुठेच मिळणार नाही. आपल्या चॅनलवर अशाच प्रकारची माहिती, नवीन नवीन माहिती आणि योजनेच्या अगदी डिटेल माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळते आणि खात्रीशीर माहिती हेही सांगतो आहे. स्वतः ती जी आहे आपण अनुभवतो आणि त्यानंतर तुमच्यापुढे मांडत असतो आणि ते पण पुराव्यानिश्चित तुम्हाला दाखवणार आहे. बघा, ऑनलाईन पद्धतीने जर का काही अडचण असेल तर आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर त्या प्रकारची तक्रार नोंदवता येते. पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना जे आहे त्या प्रकारची तक्रार कशी नोंदवायची हेच माहिती नाही. त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला उद्या किंवा परवा दोन दिवसाच्या आत आपल्या चॅनलवर उपलब्ध होईल, त्यामुळे त्याबद्दल काळजी करू नका. पण एक लक्षात ठेवा, ऑनलाईन तक्रार केल्याच्या नंतर काय होते, काय ॲक्शन घेतल्या जाते का नाही हे मी पाहत होतो स्वतः. त्या प्रकारचा जो व्हिडिओ आपला रेडी आहे, म्हणजे ऑनलाईन तक्रार कशी करायची आहे त्याबद्दलचा. परंतु ऑनलाईन तक्रार केल्याच्या नंतर काही तिकडनं रिस्पॉन्स येतो का नाही आणि आला तर त्याचा अर्थ काय होतो, म्हणजे जसं की इन रिव्ह्यू फॉर्म असेल तर काय होणार आहे किंवा रिझॉल्व्ह झाला असेल फॉर्म तर नेमकं काय होणार आहे, म्हणजे पुढे पैसे मिळणार की नाही. एखाद्या लाडक्या बहिणीला जर लाभ थांबला असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कारणानिमित्त जर का या योजनेच्या संदर्भात वेगवेगळे जे काही प्रश्न आहेत तर त्या छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑनलाईन तक्रार केल्याच्या नंतर इन रिव्ह्यू आणि रिझॉल्व्ड या दोघांचा अर्थ काय, यामुळे काय होतं वगैरे वगैरे. काय झालेलं आहे की एका लाभार्थ्याला, ज्या लाभार्थ्यांचा आम्ही जो फॉर्म जो आहे तक्रार केली होती ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या संमतीने, तर बघा त्यांना ऑलरेडी हप्ता यायचा, पण अचानक त्यांना एप्रिल आणि मेपासून हप्ता बंद झाला, म्हणजे मेचा पण आला नाही अकरावा हप्ता आणि एप्रिलचा पण दहावा हप्ता आला नाही. तर त्यानंतर मग फायनली जे आहे त्यांची जी आहे ऑनलाईन तक्रार केलेली आहे त्यांच्याच जे आहे लॉग इन I डीहून वगैरे संपूर्ण, तर त्यावेळेस जे आहे त्यांचा फॉर्म जे आहे ज्यावेळेस आम्ही तक्रार केली त्यावेळेस जे आहे इन रिव्ह्यूमध्ये गेला आहे. त्यानंतर आता तो रिझॉल्व दाखवला आहे. रिझॉल्व म्हणजे त्याचं निराकरण झालेलं आहे, त्याचं उत्तर जे आहे पुढून आलेलं आहे आणि अशा प्रकारचा तुम्हाला जे आहे तुमच्या फॉर्मच्या स्टेटसमध्ये दिसेल. पण आता हे संपूर्ण काय प्रक्रिया या व्हिडिओमध्ये मी सविस्तर आता एक एक स्टेप सांगतो. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या फॉर्मची ऑनलाईन पद्धतीने तक्रार करता, म्हणजे लाभ येत नाही, लाभ सोडून द्यायचा, कोणत्याही प्रकारची असो, आता यांना लाभ येत नव्हता अशा प्रकारची तक्रार होती यांची, काय लिहायचं वगैरे वगैरे त्याचं सविस्तर म्हणजे कशा प्रकारची तक्रार करायची आहे जर तुम्हाला लाभ हवा असेल तर त्याबद्दल पण उद्या किंवा परवा तुम्हाला व्हिडिओ घेईन आपल्या चॅनलवर, काळजी करू नका. बघा, पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही ती तक्रार रजिस्टर करता त्यावेळेस अपील सब सबमिटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा तुम्हाला तिथे जे आहे ती अपील म्हणजे तुम्ही तक्रार केल्याच्या नंतर तुम्हाला मेसेज दिसेल बघा. त्यानंतर जे आहे तुम्ही ज्यावेळेस फॉर्मच्या आपल्या याच्यामध्ये जाता, पोर्टलवर आपल्या फॉर्मच्या स्टेटसमध्ये जाता, तर तिथे तुम्ही तुमचं जे काही फॉर्मचं स्टेटस आहे तर ते स्टेटस बघा हे दिसतंय इथं स्टेटस इन रिव्ह्यू गेलेलं आहे. इन रिव्ह्यू म्हणजे आता ते अधिकाऱ्याच्या पुढे आहे. मग आम्ही जो ज्यावेळेस या प्रकारची मी तक्रार केली होती ऑनलाईन पद्धतीने त्या ताईची, तर पुढे बघा, पुढे खूप महत्त्वाची गोष्ट आहे की मग त्याचं उत्तर आलेलं आहे. आणि आता जर सध्या जर पाहिलं आता सध्या जर आपण पाहिलं आहे तर कशा प्रकारचं काय माहिती आलेली बघा. स्टेटस आता त्यांचं इथं इन रिव्ह्यू नाही, आता इथं रिझॉल्ड आहे. रिझॉल्व म्हणजे सॉल्व्ह झालेलं आहे, अशा प्रकारे जे आहे स्पष्ट इथे मेन्शन झालेलं आहे. म्हणजे त्यांचा जो प्रश्न आहे तो सॉल्व्ह झालेला आहे. पण इथे बघा, इथे बाकी पण माहिती सांगतो आता बघा. बाकी माहिती काय आहे की कोणत्या पद्धत कोणती कॅटेगरी मी निवडली होती म्हणजे तक्रार करताना, त्यानंतर फॉर्मची टाईप काय होती म्हणजे त्यांचंच माय ॲप्लिकेशन होऊन गेलो आपण, त्यांचा ॲप्लिकेशन I D आपण हे संपूर्ण त्यांची प्रायव्हेट माहिती सर्व इथं आपण हाईड केलेली आहे, कोणतीही प्रायव्हेट माहिती इथे नाही. त्यांचं नाव, त्यांचं ग्रीव्हियन्स I D काय होता वगैरे वगैरे संपूर्ण गोष्टी. आता बघा, ज्यावेळेस तुम्ही हे संपूर्ण पाहत राहत असता, रिझॉल्व्ह झालं म्हणजे काय की तक्रार यांची आता सुटलेली आहे, म्हणजे हे झालेलं आहे, यांचा जे काही प्रॉब्लेम होता तर तो सॉल्व्ह झालेला आहे. पण याचा अर्थ असा आहे की त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का नाही, यावरच आपण जे येणाऱ्या टायमामध्ये आवाज उठवणार आहोत. आता यांना रिझॉल्व्ह झालेला आहे पण पैसे आले का आणखी नाही, मग येणार कधी, यावर आपण खास करून जे आहे या व्हिडिओमध्ये मी त्याच्यावर पण बोलणार आहे. पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ग्रीव्हियन्स लिस्टमध्ये संपूर्ण तुम्ही तक्रार केल्याच्या नंतर जे एक दोन दिवसाच्या नंतर, असं नाही बरं का की तक्रार केली आणि लगेच तुमचा रिझॉल्व होईल, यासाठी तुम्हाला एक दोन दिवस तरी मिनिमम वाट पाहावी लागेल. बघा, एक दोन दिवसाच्या नंतर जे आहे तुम्हाला अशा प्रकारे रिझॉल्व झाल्याचा तुम्हाला जे आहे तुमच्या स्टेटसमध्ये दिसेल. आणि ज्यावेळेस तुम्ही तक्रार करता तुम्हाला लगेच जे आहे एक मॅसेज देखील प्राप्त होतो की तुम्ही जे आहे अशा प्रकारची ऑनलाईन तक्रार जी आहे रजिस्टर केलेली आहे लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटच्या द्वारे. बघा, ह्या ॲट ग्रीव्हियन्स या पर्यायावर जाऊन आपण आपण ती तक्रार जी आहे नोंदवत असतो. आणि या संदर्भात कशा प्रकारे तक्रार नोंदवायची, ग्रीव्हियन्स म्हणजे तक्रार, तक्रार कशाची, लाभ हवा आहे का, लाभ बंद पडला आहे का, लाभामध्ये काही अडचण येते आहे का वगैरे वगैरे, लाभ सोडायचा आहे का कोणाला, अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. तर त्याच्यातली आपण एक कॅटेगरी निवडली होती, त्या संदर्भात तुम्हाला सविस्तर व्हिडिओ उद्या येणार आहे. पण ज्यावेळेस रिझॉल्व हे आलं ना बघा, हे रिझॉल्व, आणि त्यांना आपण ज्यावेळेस त्यांनी फॉर्मच्या स्टेटसमध्ये पाहिलं आहे, हे बघा इथे स्टेटसमध्ये तुम्हाला या रिझॉल्वच्या हे जे काही ग्रीव्हियन्स लिस्ट आहे तर त्यापैकी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. बघा, हे बघा इथे हे डोळ्याचं आयकॉन जे आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर जे आहे बघा पुढे तुम्हाला अशा प्रकारे जे आहे एक त्याला काय म्हणतो ग्रीव्हियन्स लॉग रिपोर्ट जे आहे, रिपोर्ट कार्ड हे अशा प्रकारे ओपन होईल. बघा, तर इथे तुमचा जे आहे ॲप्लिकेशनची कोणी तुमच्या ॲप्लिकेशनवर पुढचा जो काय अधिकारी असेल, ज्या अधिकाऱ्याने ती पाहिलेली आपली तक्रार त्या अधिकाऱ्याचं नाव असेल, त्यानंतर दिनांक असेल. इथे रिमार्क्समध्ये बघा अत्यंत महत्त्वाचं ग्रीव्हियन्स रिपोर्ट म्हणजे तक्रार जे काही रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये रिमार्क्समध्ये काय लिहिलं आहे हे महत्त्वाचं आहे. बघा याच्यामध्ये सांगितलेलं आहे बघा नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी, मी थोडं झूम करतो बघा, वाटल्यास मी स्क्रीनला पण लावेल तुम्हाला, हे बघा दिसत असेल तर बघा इकडे बघा, नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी सदर महिलेस संपर्क केला असता अशी माहिती प्राप्त झाली की महिलेस लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. म्हणजे अशा प्रकारे जे आहे आता हे रिमार्क्स म्हणजे याच्या रिमार्क्समध्ये म्हणजेच काय तर स्टेटस त्यांनी आता दाखवलं आहे की आमच्याकडून लाभ मिळत आहे, आम्ही त्या महिलेला संपर्क केलेला आहे, अशा प्रकारे जे आहे इथे स्पष्ट रिमार्क्समध्ये मेन्शन केलेलं आहे. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट इथे तीही सांगतो आहे, ती म्हणजे गोष्ट अशी आहे की बऱ्याचशा वेळेस कॉल न करता पण अशा प्रकारचा मेसेज दिसत आहे. म्हणजे कॉल तर येत नाही लाडक्या बहिणीला कधी कधी, पण तरी अशा प्रकारचा मेसेज येत आहे. तर असा मेसेज येऊ नये. ज्या वेळेस संपर्क झाला त्याच वेळेस संपर्क झाला आहे अशा प्रकारचा मेसेज यायला पाहिजे, अन्यथा नको यायला, कारण की कॉलच नाही आला. आता काही अशा पण लाडक्या बहिणी आहेत की त्यांना कॉल आलेला नाही तरी पण त्यांच्या स्टेटसमध्ये रिमार्क्समध्ये असं सदर महिलेस कॉल संपर्क केला असता सदर महिलेला योजनेचा लाभ चालू आहे, त्यांचं D B T status check केलं सर्व सर्व, पण त्यांना लाभ मिळाला का नाही मिळाला, कोणत्या कोणत्या महिन्याचा, मे महिन्याचा नाही मिळाला आणि एप्रिल महिन्याचा नाही मिळाला. तर हे ज्यावेळेस लाभ मिळाला असेल त्यावेळेसच यावं, किंवा ज्यावेळेस संपर्क केला असेल खरंच तरच इथं संपर्क केला असावा. याची जे आहे येणाऱ्या टायमामध्ये जे आहे जे पण काय अधिकारी वर्ग जे असतात पटकन रि रिमार्क भरतात, तर त्यांनी दक्षता घ्यावी इथून पुढे, अशी विनंती आहे बघा. आता यानंतर बघा ज्यावेळेस जे संपूर्ण जर स्टेटस पाहिलं आपण ग्रीव्हियन्सचं संपूर्ण रिपोर्ट कार्ड तिथे दिसते बघा, दिसते का सर्व ग्रीव्हियन्स जे केलेलं आहे म्हणजे तक्रारीचं बघा, ग्रीव्हियन्स नंबर काय, ॲप्लिकेशन नंबर काय, कोणत्या कॅटेगरीमधला भरला, नाव काय, मोबाईल नंबर, आधार नंबर वगैरे वगैरे सर्व, तालुका वगैरे वगैरे वगैरे. आणि इथे तुम्हाला दिसत असेल बघा त्यांनी काय दिलेलं आहे तर रिझॉल्व झालं म्हणतात, आमच्याकडून तुमचा जो काही प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे तो रिझॉल्व रिझॉल्व झालेला आहे. आम्ही ज्या महिलेशी संपर्क केलेला आहे आणि महिला पण अशी त्यांनी महिलेनी पण असं कबूल केलेलं आहे की महिलेस लाभ मिळतो आहे, पण कधी कधी संपर्कच केला जात नाही आणि तरी देखील तो शेरा असतो रिमार्क्समध्ये, तर असं होऊ नये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा काही असो, सर्वात महत्त्वाचं जी पात्र लाभार्थी महिला आहे त्या पात्र लाभार्थी महिलेला ज्यावेळेस ऑनलाईन जी तक्रार रजिस्टर केल्या जाते आणि त्यानंतर ज्यावेळेस असा रिझॉल्व नावाचा हिरवा तुमच्या स्टेटसमध्ये दिसेल तुम्हाला तक्रारच्या रिपोर्टमध्ये, तर त्यावेळेस हंड्रेड पर्सेंट त्या महिलेच्या अकाउंटमध्ये एकतर पैसे जमा करा किंवा त्या महिलेचा इमिडिएटली हप्ता जो आहे तो सुरू करावा, ही सरकारला विनंती आहे. आणि इथून पुढे किमान ज्या ज्या लाडक्या बहिणींची बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणींनी त्यांनी ऑनलाईन तक्रार केली पण त्या तक्रारीची दखल घेतलेली नाही, अशा पण काही उदाहरणं आहेत. तर असं घडू नये येणाऱ्या टायमामध्ये जर तक्रार केलीच, आता तुम्ही पर्यायच दिला आहे ना पोर्टलवर, तर मग त्याची तक्रार घ्या आणि जो काही प्रॉब्लेम असेल जिथे पात्र लाभार्थी असेल तर त्या पात्र लाभार्थीला लाभ मिळावा, ही सरकारला कळकळीची शेवटची व्हिडिओच्या शेवटी विनंती आहे. तूर्तास लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये मी परत सांगवलं आपण काय काय सांगितलेलं आहे की ऑनलाईन तक्रार केल्याच्या नंतर इन रिव्ह्यू आणि रिझॉल्वचा अर्थ काय होतो. रिझॉल्व म्हणजे तुमचा प्रश्न आता त्यांनी मार्गीस लावलेला आहे, परंतु मार्गीस लावला तरी पण यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाही आणखी बरं का. ट्रान्झॅक्शन हिस्ट्री चेक केली, त्यांचं डी बी टी चेक केलं, डी बी टी ॲक्टिव्ह आहे, ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये पैसे आलेले नाहीत मे आणि एप्रिलचे. आणि इन रिव्ह्यूमध्ये आता त्यांचा फॉर्म आता नाही आहे, आता त्यांचा फॉर्म जो आहे तर तो दाखवत आहे. हे बघा इथे त्यांचा फॉर्म आता रिझॉल्व जे आहे हे दाखवत आहे आणि रिझॉल्वमध्ये पण त्यांचं यशस्वीरित्या जे आहे सांगितलेलं आहे की सदर महिलेस संपर्क केला असता अशी माहिती प्राप्त झाली की महिलेस लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे.
परंतु त्यांना मागचे मे आणि एप्रिलचे पैसे अजूनही मिळाले नाहीत. तर अशा ज्या ज्या लाडक्या बहिणीने तक्रारी केलेल्या आहेत, ज्यांच्या रिझॉल्व्ह झालेल्या आहेत, तर त्यांना लवकरात लवकर लाभ जो आहे तो मिळावा ही शेवटी विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात सविस्तर कशी ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवायची आहे लक्षात ठेवा. या संपूर्ण बारकाव्याच्या बाबतीतली माहिती फक्त आणि फक्त तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळते, यामध्ये तुमच्या मनामध्ये शंका नसेल आणि अगदी प्रामाणिक आणि खात्रीशीर माहितीसाठी हे चॅनल आहे. आणि काही जर तुम्हाला या व्हिडिओच्या संदर्भात काही जर तुमची अडचण असेल, व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की त्या प्रश्नाचं उत्तर देईल. धन्यवाद.